नमस्कार, मी ऋतुजा कदम आणि एनडीटीव्हीचा आता एक खास कार्यक्रम. छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमध्ये vilas bhumre यांच्या विरोधात datta gorde रिंगणामध्ये आहेत. माजी मंत्री संदीपान भुमरे यांची प्रतिष्ठा पैठणमध्ये पणाला लागली आहे. दरम्यान या मतदारसंघामध्ये ओबीसी मराठा आरक्षणाचा मुद्दाही गाजण्याची शक्यता आहे. संभाजीनगरची राजकीय स्थिती काय आहे याचा सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख यांनी, पाहुयात.
काय चाललंय? मजेत? काय नाव?
विष्णू वंजारे.
बरं, इथलेच का?
इथलेच प्रॉपर.
काय चाललंय मतदानाची हवा?
फुल चालू आहे, जोरात चालू आहे.
जोरात अर एक नंबर.
हा, मग काय आता काय विचारायचं काही विषयच राहिला नाही.
shivsena. मग काय बापूच प्रचार सुरू आहे का नाही?
बापूच प्रॉपर चालू आहे ना, फुल चालू आहे ना.
तुम्ही जाता का नाही?
हा, मग चालू आहे ना, जातो ना.
लोक म्हणतात की बापून फक्त गट्टूचेच कामं केले. अं, आपल्याच लोकांनी.
काय नाही काय नाही केलं हे सांगा, काय नाही केलं, काय नाही केलं हे सांगा.
हा.
नाही, त्यांचं म्हणणं आहे गावातून गट्टूचे काम गट्टू लोकांनीच केले, त्यांच्याच लोकांनी केले, दुसऱ्याला दिले नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
हा, माझं म्हणणं नाही, असं लोक म्हणतात.
हा, असं लोक म्हणतात.
हा, बरोबर आहे का?
बरोबर बरोबर, लोक हा बरोबर आहे ना, असंच आहे ना.
असंच आहे ना?
नाही नाही नाही, त्यांच्या लोकांना म्हणजे आता कार्यकर्त्यालाच दिले ना, त्यांच्या म्हणजे त्यांच्या घरच्या लोकांना थोडी दिले.
मग आता मतदान बी कार्यकर्तेच करतील मग.
नाही नाही, जनता बी कार सार नाही नाही,
सर्वसामान्य मतदार करणार नाही.
सर्व सर्व मतदानाची गरज नाही त्यांना.
सर्वसामान्य कार्यकर्त्याला काम दिले, सर्वसामान्य मतदार कसं करेल?
मला काय म्हणायचं का सगळ्या पब्लिकला तर कामं नाही देऊ शकत ना, काही ठ- ठराविक लोकांनाच कामं देते, ते मग थोडे मेहनत घेते, असंच करावं लागतं ना.
आपण विकास होतो ना हो. म्हणजे त्यांनी जर कुणाला तरी कामं दिले पण कुठेतरी
विकास कुठं होतो?
आता सगळ्या सगळ्या जनतेला थोडी देऊ शकते ते.
झाले तर त्या समजा रस्ता बनवला.
सारे जनतांनी पण सारखे सारखे तेच कार्यकर्ते असतील ना त्यांच्याकडं, त्याचं काय?
बरं बरं, पैठणमध्ये
कार्यकर्ते बदलले का त्यांच्यावाले आतापर्यंत कधी
हम्म
हे हा, ते ते तुमचा विषय आहे ना.
बदलले कार्यकर्ते? जे आहे तेच ना.
नाही
आमचा कसा विषय आला, गावाचा विषय आहे, गावाचा विषय आमचा
आपल्याला साधं भेटायला सुद्धा वेळ भेटत नाही त्यांना काही. आम आमच्या सारख्याला तर हे लोक भेटूनच देत नाही.
भेटत नाही.
त्यांचे जे जवळचे राहते ना आपले गट्टूचे
हा
ऐकलं का?
काम करणारे, हे ते आपल्यासारख्याला भेटूनच देत नाही.
हा हम्म.
आम्हाला सांगा म्हणजे काय काय आहे, आम्हाला सांगा. काहून डायरेक्ट भेटत येत नाही का आम्हाला?
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की भुमरे आणि त्यांचे मुलगा भेटतच नाही मतदाराला.
हा, नाही नाही भेटत नाही.
हे बघा कसं मतदान करतील लोक?
ते त्यांच्या त्यांच्याच लोकांना भेटतात.
हो, तसं नाही, ज्याचं त्याचं वैयक्तिक मत आहे, त्यांचे मत त्यांनी मांडलं हे बी बरोबर आहे, माझं मत मी मांडलं.
कधी आले मतदान गावात किती दौरे झाले त्यांचे आतापर्यंत? गावात आतापर्यंत गावापर्यंत किती दौरे मारले त्यांनी आता बिडकिंग मध्ये?
तुम्ही शिवसैनिक आहे, तुम्ही मत मांडणारच. हा,
किती वेळेस आले बिडकिंग मध्ये?
एवढी मोठी डीएमआयसी आणली म्हणतात ते.
कोणी त्यांनी आणली का?
हा, ते काय आणली.
संजय वाघचौरे डीएमआयसी आणली, त्यांनी काय आणली?
संजय वाघचौरे म्हणजे शरद पवार गटाचे.
ते कोणत्या गटाचे आम्हाला नाही माहित, पण शरद पवारने आम्हाला ते संजय वाघ आमच्या संग आलता,
आम्ही स्वतः त्या कमिटीत होतो. आम्ही जवळपास तेरा मिटिंगा संजय वाघ संघ जाऊन मुंबईला घेतल्यात.
मुंबईला गेले, मुंबईला देवी संजय वाघ
हम्म
आणि याच्या सगळ्याचे हा
आमच्या सोबत होता.
भुमरेंनी आणले,
नाही, भुमरे फक्त एक वेळेस कलेक्टर ऑफिसला आलते आमच्या संघ, त्याच्या नाही नाही त्याच्यानंतर नाही आले.
त्यांनी नाही आणले.
बोल बोल जरा मुक्का नको रो.
काय बोलणार
बोला, निवडणूक आहे, बोलायचं असतं. काय म्हणणं आहे या दोघांचं?
आता हे चर्चा चालू आहे ना, आपण काय बोलणार?
तुमचं काय मत आहे?
ज्याचं त्याचं मत दाखवलं, ज्याचं त्याचं मत आहे ते.
आमचं मत आता विकासालाच
आता यावेळेस मराठा
सगळ्या जनता थोडी
मत आहे आमचं.
आरक्षणाचा फरक पडणारच आहे त्यांना.
एक असते.
हा,
मराठा आरक्षणाचा फरक बरोबर पडणारच, फरक पडणार.
मराठा आरक्षणाचा कसा? ती बी मराठाच आहे ना हो.
जरी असले तरी ते आमच्या विरोधातले लोक आहेत.
अहो मनोज जरांगेचे मामा आहे ते.
कोण म्हणजे तुम्हाला नातं दाखवून द्या ना आम्हाला.
असं मग मामा असो कोणी
नाताने म्हणजे ते मामा म्हणतात.
मामा मी तुम्हालाही म्हणू शकतो, तुम्ही मला म्हणू शकतो.
मा मोठ्या माणसाला मामा म्हणाच लागत ना मग.
हा
मोठ्या माणसाला मामाने म्हणलं तर मग काय तुला बोलतो
आधार तर द्यावाच लागतो ना.
तुम्हाला काय आम्ही साहेब म्हणत, तुम्हाला साहेब नाही म्हणत का मी?
हा हा
मग तसं मोठ्या माणसाला म्हणाला
मग तसं मोठ्या माणसाला मान द्यावाच लागतो ना.
हा मराठा मतदान होणार नाही असं तुम्हाला वाटतं?
हम्म?
जवळपास सत्तर टक्के होणार नाही.
मग कुणाला होईल?
गोरडेल होईल,
कसं?
कसं म्हणजे तो काय तो नाही का तो सैनिक नाही तो बी?
होणार ते पाहिजे ना, दुसऱ्याला बी चान्स पाहिजेच ना. हा इलेक्शन जरा मराठ्याच्या बाजूच आहे,
नाही नाही तो सैनिक नाही का?
आपण भुमरे अनेकदा मीटिंग केल्या ना त्यांनी जरांगे सोबत जाऊन सरकारशी बोलणं करून दिलं मुख्य कसं?
ते त्यांच्या फायद्यासाठी केले असतील, मग परत त्यांच्या मुलाला निवडून आणायचं म्हणून केले असतील, जात असतील. मग नको बाबा मराठा आपल्याकडे राहिले पाहिजे, आपण दाखवायला पाहिजे काहीतरी.
हा.
नाही असं काय केलं त्यांनी?
पैठणमध्ये काय काय मुद्दे आहे विकासाचे? काय तुम्हाला वाटतं की अजून व्हायला पाहिजे जे झालं नाही?
आतापर्यंत समजा डी एम आय सी झाली बिडकीनला, त्यांनी ते कोणते काय सावंत साहेबाला आणलं, आश्वासन दिलं डी एम आय सी लोकांना, पंधरा दिवसात पेमेंट करतो, महिना झाला, दीड महिना झाला, दोन महिने झाले, त्या लोकांचे पेमेंट नाही, तुमच्या ते वर्ग जमालीचे पेमेंट नाही, झाडाझुडाचे पेमेंट नाही, गुंठेचे पेमेंट नाही.
हम्म
अधिकारी लोकांवर तर यांचा वचकच नाही राहिला.
आज
एवढा मोठा सावंत साहेब आला, त्यांनी सांगितलं तुमच्या आठ दिवसात पेमेंट रिलीज करतो.
बर बर
आणि त्या सावंत साहेबाचं कोणी ऐकणार? सर्वसाधारण शेतकऱ्याचं काय ऐकणार आहेत?
खरंय खरंय.
हा?
इकडे थोडस चर्चा करूया. लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहे. पैठण विधानसभा मतदारसंघ आहे. सकाळी सकाळी लोक पाऱ्यावर, बस स्टँडवर. काय चाललंय? काय नाव तुमचं?
डोके डोके
हा, इथलेच आहे का प्रॉपर? काय करतात?
शेती.
काय सरकारने कामं केली का शेतकऱ्यांसाठी?
इकडे काही कामं नाही केले आमच्याकडे, कुठं काय काम केलं?
हा.
आमचा रोड तर आम्ही एवढं चिखलातून जातो, काय सरकारनं आमचे कामं केले?
भुमरेने तर म्हणतायत की गावात पानदान रस्ता केला.
तुम्ही तुम्ही येऊन बघ येऊन बघा ना, येऊन बघा ना तुम्ही.
कोणतं गाव तुमचं?
हेच बिडकीन.
पानदान रस्ते केले म्हणे भुमरेंनी खूप मतदारसंघात.
हे आणि तिकडे एकाच इसरा आळाचे विचारांना.
चिखलातूनच जातो येतोय अजून बी.
हा, रस्ते नाही झाले
नाही ना, हे मधले रस्ते करतो करतो म्हणे कुठे गेले जाय ना.
मग आता मत मागायला आल्यावर
आता द्यावंच लागेल त्या ह्याला, तर मग काय करणार मग आता जा-
त्यांनाच द्यायचं, ज्यांनी रस्ते नाही केले त्यांनाच मत द्यायचं.
जाऊ द्या, आता भरू द्या पोट द्यायला, मग काय करणार
हम्म बरं, कोण कोण इथं निवडणुकीत रिंगणात माहितीये का?
आता आम्ही काय रानात राहतो भाऊ, आम्हाला काय त्याची काही गादा नाही पादा नाही आबे.
हम्म कोण येईल?
दत्ता पाटील गोर्डे.
का बरं?
हा, अरे नाथ हायस्कूलचा मुख्याध्यापक आहे ते माणूस,
का? हा,
रॉयल आहे एकदम. हा, पण नाही मी नाही मी पेतो मी पेतो मला मान्य आहे ही गोष्ट, पण दत्ता पाटील गोर्डेच आमदार होणार.
सकाळी सकाळीच. हा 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 हा.
पण
एकदम शंभर टक्के.
का बरं?
का बरे म्हणजे ते असं
अरे भुम- ते भुमरे म्हणतात विकास कामं केले, गट्टू बसवले, रस्ता केला, ना पाणी आणली, ब्रह्मगाव योजना आणली, अं, अजून काय काय पांदन रस्ते केले.
हा, ते आहे ना फक्त ते आहे ना फक्त चौदा वाईन शॉपी घेतल्या, चार बिअर बार
बरं बरं त्यांनी काय केलं ते हे आता
अरे आपण बी तिथे जातो ना, सकाळी सकाळी जाऊन आले ना.
आहे, चार देशीचे दुकान आहे त्यांच्या. हा, एवढंच केलं त्यांनी.
लोकाला काय माहित आहे का, आता सध्या असं आहे का ते लोकाला मस्त फक्त पैसे पाहिजे, विकास नाही पाहिजे.
हा. हा.
चला भुमरे साहेबाचा विकास आहे, काम आहे, सगळं आहे, पण लोक काय माहित आहे का, लोक जे आता वीस तारखेला तुम्हाला दिसून येईन कोण निवडून येतो आणि कोण नाही येत.
यो. हम्म. आपलं कोणाला?
हा, माझा माझा विकासला, जे विकास करीन त्याला.
आपलं कोणाला? हा, म्हणजे कोण केला विकास?
हा हा विकास तर सध्या कुठंच नाही झालं.
कोणी केला विकास? विकास कोणी केलाय? नाही.
हा,
मग आधीच मतदान करायचं की विकास झालाय म्हणून मतदान करायचं?
नाही तर माणूस कोण मतदान करून आता सध्या वीस तारखेला.
बर, एकदम परफेक्ट. काय नाव तुमचं?
हा, पठाण.
नाव काय? घेतो घेतो घेतो. काय चाललंय? काय काय नाव?
एकदम निवांत आहे साहेब, काही विषय नाही. हाफिज इनामदार.
अर shivsena मशाल.
मशाल.
पैठणमध्ये मशाल पेटणार काय?
शंभर टक्के.
अहो, पण ते वि- भुमरे म्हणतात लय कामं केले, विकास कामं.
विकास कामं केले असं आता काय कामं केले लोक सांगू राहिले. चितेगावचे एक बाईट आहे तिथं, तुम्ही बघा ते लो- नाही नाही संपर्कमध्ये नाही, आम्ही सोशल मीडियावर बघितला ते एक अं, लोकांची बाईट घेतली त्यांनी, त्यांनी सगळं कळेल कळेल लोकाला काय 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 बॅ- विकास कामे केले साहेबांनी.
हा, वाईट म्हणजे तुम्ही मीडियातलं परफेक्ट दिसत. हा हा हा. नाही केले का?
आता आम्ही कशाला सांगा, लोकल सगळं काढत ना.
कार्यकर्ते परफेक्ट दिसतात.
Okay okay.
Inamdar की क्या राय? इनामदार काय चाललंय इनामदार?
काय नाही भाऊ, मजेत एकदम.
कोणाची आवाज आलोय?
दत्ता भाऊ गोर्डे एक नंबर.
कस काय? ते विलास भुमरेंनी लय कामं केले म्हणे.
काम केले पण त्यांनी जरा लोकांना जास्त परेशान करून टाकले. दोन बापायले जास्त परेशान करून टाकले लोकाला.
काय चाललंय? मजेत? काय चाललंय?
काय नाही बाबा, काय कापसाला भाव नाही, काय नाही, काय करा.
लगेच कळलं तुम्हाला मी विचारणार.
हा,
हा?
बसलोय, मग काय करा.
आमच्या कापसाला भावच नाही.
हा.
साऱ्याला भाव, वस्तीत तेलाचे भाव वाढले, साऱ्याचे भाव वाढले, कापसाला कुठं भाव?
बर, काय कोणती गाय छापे का सूर्य छापे?
हा गायच्या बी.
गाय छापे. बर. अं, vilas bhumre मैदानात आहे म्हणतात, लय कामं केले म्हणतात, दुसरीकडे datta gorde.
अरे बघ त्या गंगापूरला पन्नास एक दिली, आमच्याकडे तीन फैली भरले, एक बी झाली नाही मंजूर आमची.
नाही.
नाही तर धर्म्याला पोसा.
हा.
खरं आहे का खोटं आहे?
हम्म.
आता मी इथलं जे ते आता सरपंच येतो अजून बी.
बर, पण ते बी शिवसेनेतच आहे ना?
आज शिवसेनेच पण मग ही फैल काय गायब केली मग लोकांच्या गंगापूरला चिट केल्या पन्नास येरी, आता मग पोरगी पन्नास येरी दिले म्हणे भुमरे साहेबांना, पण आमचे हे हिरच तयार होईना ना.
बर. हा हा. आता ते रोजगार हमी मंत्री होते ना भुमरे, त्यांच्या अंत हातात होत ना.
अरे मग मग या सरपंचाच्या हाताला भरला होता ना,
भेटतच नव्हते तर कराल काय?
कोण भुमरे का भेटत नव्हते?
हा, नाही, आम्हाला भेटला का विचारा,
पण सरपंचाच्या हातात फैल दिलं.
हा.
विचारा ना,
काय चाललंय?
विचारायला काही गोल आहे का?
काय नाव तुमचं?
रामेश्वर वाळू काकडे.
काय करता तुम्ही?
मी ग्रामपंचायत.
कोणत्या बिडकींच्या? काय हवा आहे?
हम्म, रोलर.
हा, कोणाचं आहे?
रोलर. दिलवाले साहेब.
कोण येते म्हणजे?
अं, पक्ष त्यांचं महादेव जानकरचा.
बरं बरं, त्यांनाच मतदान.
त्यांना
अरे vilas bhumre लय मतदान काम केले म्हणतात,
काम केले असेल ते जे आता आम जरांगे साहेबांनी सांगितलं असं असं झालंय, या जातीवादी मतदान करा, आम्ही आमच्या जातीला मतदान करणार,
म्हणजे मला नाही कळलं
आमच्या जातीला मतदान करणार आम्ही.
तुम्ही कोणत्या, म्हणजे मला जात नाही विचारायची तुमची, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की मराठा ओबीसी असं आहे.
हो, मराठा ओबीसी शंभर टक्के होणार.
हा,
इथून पुढे आता कधी बी कधी काही झालं तर मराठा ओबीसीच होणार.
म्हणजे मराठा समाजाला मतदान करायचं नाही असं तुमचं म्हणणं आहे.
न- नाही. हो.
बरं. मराठा आरक्षणाचे परिणाम पण या मतदारसंघात पाहायला मिळतात. लोक आहे.
हा, बोला सर.
काय चाललंय?
काय नाही बरोबर.
कोणाची हवा आहे मतदारसंघात?
मतदारसंघात हवा आमची तर कोणाची हवा दाखवू शकत नाही, पण तुम्ही लाडक्या बहिणीचं काम करून हे मालाचे भाव काय वाढवले?
काय बरोबर?
अहो किराणा आता तेलाचा पोडा शंभरला होता, आता दीडशेला झाला. हा, शेंगदाणे सत्तरचे शंभरला केले.
हम्म. बरं,
हो बरोबर आहे. मग हे म्हणजे आमच्याकडून तुम्ही आम्हाला दीड हजार दिले आणि पाच हजार तुम्ही वसूल करू लागले.
म्हणजे लाडके भाऊ नाराज आहे.
नाही, मग काय बरोबर आहे.
घरी आले का आपले पंधराशे?
हा, पंधराशे आम्ही तर ते घेतलेच नाही, आम्ही केलंच नाही कागद आम्हाला, कारण पसंत नव्हतं.
पंधराशे आले घरी? का बरं?
कारण हे फक्त महिना दोन महिने चालेल.
बरं, पण ते eknath shinde म्हणतायत एकवीसशे करणार आता.
मग आता कुठे गेले? अहो आता लाडकी बहीण गेली कुठे? ववळी आली तर.
बरं, दिले ना आधी साडेसात हजार.
हा, अहो हे फक्त बावीस तारखेपर्यंतच हे आता हे वीस तारखेपर्यंत.
बरं, थांबा आता, तू म्हटले ना मी लाडक्या बहिणीलाच विचारतो आता. कुठं चालले मावशी? कुठं कुठले तुम्ही?
पैठणला, पैठण खेडा.
पैठण गेले. बरं, ते लाडकी बहिणीचे पैसे आले का?
आले ना साडेसात हजार,
किती आले? इकडे तोंड करा सूर्याकडं. हा, किती आले?
साडेसात हजार आले ना आपल्या लाडक्या भावाला <laughs> शिंदे.
मग मतदान कोणाला करायचं आता? कोण आहे लाडका भाऊ? eknath shinde.
हा हा होतील ना.
हा, मुख्यमंत्री होतील का? निशाणी माहिती आहे का इथलं कोण आहे त्यांचा उमेदवार इथं?
ये मला नाव असे ना बाई, इलाज बापू.
विलास बापू.
हम्म.
तुम्हाला आले का पैसेच नाही आले?
आम्हाला नाही आले. आम्हाला दुसरे इंदिरा गांधीचे पैसे येते, आम्हाला आम्ही नाही केले.
बरं, इंदिरा तुम्हाला बहीण इंदिरा गांधीचे येतच नाही.
नाही, ते येते ना.
कशाचे?
तेच नाही.
इंदिरा गांधीचे का?
हा, इंदिरा गांधी.
हा, किती येते?
दीड महिन्याला दीड हजार.
पुरते तर वाढायला पाहिजे.
आता नाही पुरत, मग काय करते, जेवढे येत तेवढे.
हा हा, बरं, सरकारला मग मतदान करायचं का?
मग आता करावंच लागेल ना.
कोणाला
करू ना आता कोणाला तरी करू आता मनाला करू आता.
कोणाला कोणाला मारायचा? बरं, मला सांगा मला सांगा इथं कोण उभा आहे माहिती आहे का तुम्हाला? म्हणजे इथं तुमच्या इथं कोण?
नाही बाप,
तुम्ही कुठले प्रॉपर?
आमच्याकडे.
चिकलठाणा म्हणजे तिकडं औरंगाबाद.
हा हा
चिकलठाणा म्हणजे तुम्ही राजू शिंदे.
हा.
हा, कोणाची हवा आहे तिकडं? कोणी?
तिकडं ते ते ही हम्म, बाई बाई कोणतरी काय.
अनुराधा चव्हाण, त्यांनाच हवायचं, मारायचं का मग?
हा, ती आहे, जास्त तिचीच हवा आहे जास्त. आता मारू कोणाला, दोन आहे तिकडे बी. हा बाई, जे असेल ते.
कुठं चालली बस?
पैठणला चालली.
तुम्हाला कुठं जायचं?
पैठणला.
बर, तुम्हाला शेवगावला जायचं का? हम्म. ह्या सगळ्या प्रतिक्रिया आहे लाडकी बहिणीच्या, लाडक्या भावाला मतदान करणार असं म्हणतात. आणखी थोडस फिरू, जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. कुठं चालले मावशी? कुठून?
पैठणहून आले.
लाडकी बहिणीचे बहिणीचे पैसे आले का?
आले ना सात हजार
किती? मतदान कोणाला करायचं?
भाजपला.
भाजपला. आणि मुख्यमंत्री
ते आहे ना मग सारेच आहे ना संघ.
संघच आहे का?
हा तिघ.
बरं, कुठे आहे तुमचं मतदान?
पाटेगाव पैठण मध्ये खेडेगाव.
कोण आहे उमेदवार?
ते नाही मैदान
कोणाला करायचं मग मतदान?
करू ना eknath shinde.
Eknath शिंदेला. तुम्हाला आले का ते पैसे?
किती आले?
सात हजार.
मग मतदान?
मतदान ज्याला देईन त्याला, जे निवडून येईन त्याला मतदान.
<laughs> ओके. या सगळ्या प्रतिक्रिया आहे. एस टी बसमध्ये देखील आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पैठण विधानसभा मतदारसंघ आहे. अ, दोन उमेदवारांमध्ये जर सामना होणार आहे, vilas bhumre आणि datta gorde. एकीकडे दोन्ही shivsena आहे आणि त्यातून कोण बाजी मारतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र त्यापूर्वी नागरिकांचा हा कौल होता. व्हिडिओ जर्नलिस्ट कपिल जाधवसह मोहसिन शेख, NDTV, छत्रपती संभाजीनगर.